शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. आज 12 सप्टेंबर, सकाळचे 9:15 वाजले आहेत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पावसासंदर्भात एक अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा अपडेट आहे. बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र तयार होत असून येत्या 24 तासांत राज्यात पावसाचा जोर लक्षणीय वाढणार आहे. चला पाहूया याचा तुमच्या जिल्ह्यावर काय आणि कसा परिणाम होईल. सर्वात आधी ही नवीन हवामान प्रणाली नेमकी काय आहे ते समजून घेऊया. सध्या ओडिशाच्या किनारपट्टीजवळ चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम आहे आणि येत्या 24 तासांत याच ठिकाणी एका कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होणार आहे. ही प्रणाली पश्चिम दिशेने प्रवास करत आपल्या राज्याकडे सरकेल. याचा प्रभाव सर्वात प्रथम विदर्भ, त्यानंतर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि शेवटी कोकणावर दिसून येईल. आता पाहूया सकाळच्या सॅटेलाईट चित्रानुसार राज्याची सद्यस्थिती. सध्याच्या सॅटेलाईट चित्रानुसार गोंदियाच्या दक्षिण भागात आणि त्याला लागून असलेल्या गडचिरोलीच्या उत्तर भागात थोडे पावसाचे ढग आहेत. राज्याच्या इतर भागांमध्ये हवामान ढगाळ असले तरी सध्या तरी पावसाची शक्यता दिसत नाही. मात्र दुपारनंतर चित्र बदलणार आहे. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच येत्या 24 तासांच्या सविस्तर अंदाजाकडे. सर्वात जास्त पावसाची शक्यता पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यात आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, परभणी, बीड, पूर्व जालना, धाराशिव, सोलापूरच्या पूर्वेकडील भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरी, अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास मध्यम सरींची शक्यता आहे. तर मुंबई, ठाणे, पालघरमध्ये केवळ ढगाळ हवामान आणि क्वचित हलक्या सरींची शक्यता आहे. नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर बंगालच्या उपसागरातील प्रणालीमुळे राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीपासून विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर वाढेल. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.